नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण सोमवारी साधी सोपी पूजा कशी करावी? भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असे म्हणतात. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तिथे शुभ समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सर्व सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवाच्या भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव हे यांना क्रोध देखील खूप लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये या चुका करणे जरूर टाळावे. म्हणून भगवान शंकर भगवान शिवाच्या पूजेमध्ये विशेष नियम कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर आपण व्हिडिओ नियमाचे पालन करून जर भगवान शंकराची पूजा केली तर आपल्याला या पूजा केल्याचे फळ नक्की मिळेल आणि भगवान शिवाचा अखंड आशीर्वाद आपल्या संपूर्ण परिवाराला मिळेल. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही. तुमच्यावरती येणारे सर्व संकट शिव स्वतः निरसन करतील. शंकराच्या साधकाच्या जीवनातील कधीही विस विस्मरण दुःख दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यामध्ये जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकराला स भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय आपल्या आयुष्यामध्ये असूच शकत नाही. महादेव भक्तांनी महा भक्तांनो महादेवची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करणे हे खूप महत्त्वाचं आहे. भगवान शंकराच्या अनेक मित अनेक मंत्राचा जप तुम्ही करू शकता. शंकराचा पंचाक्षर नम पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्र केल्याने तुमच्या आजच्या आजचं नाही तर सभोवतालही आनंद वाढत जातो. सनातन परंपरेमध्ये जरी शंकराची उपासना अगदी साधी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्याला भक्तांच्या सर्व इच्छा फक्त आणि फक्त काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकता. परंतु त्या त्याच्या पूजेशी संबंधित असलेल्या काही नियम आपल्याला प्रत्येक शिवभक्तीने नेहमी पाळत जावे. सोमवारी अशी चूक कधी करू नका. सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिव मंदिरात जाणे आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वतीला आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण नक्की करावे. भगवान शंकर यांना धा भाग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने पती पत्नीने एकत्र पूजा करावी. एकत्र पूजा करावी यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन सुखसमृद्धीने भरून निघते. तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर त्यांची पूजा करताना विशेष काळजी दिशेची घ्यावी. भगवान शंकराला मूर्ती किंवा चित्रे कुठेही लावू नये. कोणत्या दिशेलाही लावू नका. तर घरच्या ईशान्य कोपऱ्याला आपल्या पूजेचे स्थान बनवा.
आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज न त्या त्यांची रोज पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिव शिवलिंग हे साधनेसाठी आहे, नेहमी ल तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवलिंगाची शिवपिंडीचे निमुळते टोके उत्तरेकडेच असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भग शंकराला नेहमी भस्म आवडते, म्हणून भस्माची भस्म लावून शिवाची शिवपिंडीवरती भस्म लावावे. जर तुम्ही नियमाकडे दुर्लक्ष केले तर पुण्याऐवजी पाप पापाचे सहभागी तुम्ही होऊ शकता. घराच्या अशा कोपऱ्यामध्ये शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि जिथे पूजा क्वचितच शक्य असेल. ते त्याचप्रमाणे एखाद्या एखाद्या शिवलिंगाची पूजा जिथे स्थायित केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक तुम्ही करू नका. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करत चला. असे मानले जाते की रुद्राक्षाची माळ ही उत्पत्ती भगवान शंकराची शंकराच्या अश्रूपासून बनवण्याचे काम करते. भगवान शंकराची माळ कधीही गळ्यात घालू नका. जमिनीवर बसून महादेवाची कधीही साधना करू नये. त्यांच्या पूजेमध्ये शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्यांच्या त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हारा हाराने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालू शकत नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्याचा आनंद होतो असे म्हटले जाते. म्हणून बरेच आपण या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेमध्ये मग्न व्हावे. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्यास करण्याचाही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवावरती अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही तेवढेच वाहा, अर्पण करा, मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधी अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेले बेलपत्र शिवपिंडीवरती नक्की अर्पण करावे. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल शिवा आणि तेव्हा बेलपत्र शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग ज्याला वज्र म्हणतात तो तोडून शिवलिंगावरती पान उलटे अर्पण करा. शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करावी आणि दुसऱ्या दुसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळे फुले काढून टाकावीत. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलाचा वापर केला जात नाही, या गोष्टीची काळजी घ्या.
स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ म कपडे घालावेत. मळलेले फाटलेले असे कपडे घालू नये. त्यामुळे आपलं मन देखील स्वच्छ आणि पवित्र राहतं. दिवसभर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पूजा साहित्य आणि शुद्ध पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा. त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतुरे, पांढरे फूल, राख आणि अक्षदा, फळे, मिठाई अर्पण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यासोबत तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक, महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळाचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा. सत्य बोला, सत्य राहा, नेहमी संयमी राहा. मांस आणि मद्यपान करू नका. यामुळे आपल्या शरीरामध्ये खूप नकारात्मकता प्रवेश करते. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. शक्यतो पांढरे कपडे घालण्याचा प्रयत्न करा आणि मनापासून पूजा करा. पूजास्थळावर शिवलिंगावरती किंवा मूर्तीवरती पंचामृत, रुद्र अभिषेक अभिषेक गोष्टी करताना या गोष्टी बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, अक्षता, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी शिव शिवाला अर्पण करा आणि ओम नमः शिवायचा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. आरती आरती करा. आरतीनंतरच उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात. बरेच भक्त उपवास सोडताना न बोलण्याचा देखील संकल्प घेतात. शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण शिवलीलामृत वाचल्याचे फळ आपल्याला मिळते. नंतर भगवान शिवाची आरती करा, श्रवण करा. पारणे संध्याकाळची पूजा न काळाच्या नंतरच जेवण करा आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवारचे व्रत केल्याने त्या व्यक्तीच्या इच्छा नक्की पूर्ण होतात. सुख, समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. शिवपुराणानुसार अविवाहित मुलींचा महिला विवाहीचा संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळत असतात. हिंदू धर्मामध्ये बारा महिन्यापैकी सर्वात पवित्र महिना हा हा पाळला जातो. या दिवशी भगवान शिवाची, भोलेनाथ आणि भगव माता पार्वतीची पूजा केल्याने त्या व्यक्तीला सर्व भौतिक सुखे मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून, दरि दरिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तर भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यातील काही विशेष असे उपाय मी तुम्हाला सांगत आहे की हे उपाय करून आपल्या जी जन्मामध्ये केलेल्या सर्व पापांपासून म मुक्तता तुम्हाला भेटू शकते. श्रावण महिन्यातील कांदा आणि लसूण खाऊ नका.
कांदा न वापरल्यास खूप बरे होईल, कारण लसूण हा तांत्रिक अन्याचे कारक मानले गेले आहे. भगवान भोलेनाथाला साखर व गोड पदार्थ किंवा मनुका तुम्ही दे अर्पण करू शकता. शिवपुराण पुराणानुसार गव्हापासून बनवलेले भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनातील सुख समृद्धी येते. सोमवारी प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळच्या काळामध्ये सोमवारी तांदूळ आणि दूध चांदीचे दान करा. असे केल्याने जीवनात तुमच्या सुख शांती येईल आणि आर्थिक समस्या सुद्धा सुटतील. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कर्ज असेल तर कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावरती पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्यापासून त्याला मुक्तता मिळते. सोमवारी दान करणे शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर, मिठाई यासारख्या पदार्थांचे रंगाचे वस्तू अर्पण दान अर्पण नक्की करावेत. यामुळे काय होतं तर तुमच्या जीवनातील सर्व कष्ट दूर होतील. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय पती पत्नीने केल्याने त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. सोमवारी शिवलिंगावरती दुधात केशर मिसळून अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. भगवान शिवाच्या पूजेमध्ये या चुका मुळीच करू नका, अन्यथा पूजा केल्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. विशेष म्हणजे लक्षात ठेवा की श्रावण महिन्याच्या भगवान श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधी नाशपती अर्पण करू नये. यामुळे भगवान शंकर हे अत्यंत क्रोधित होतात. नाशपतीमुळे पूर्ण संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच नाशपती आहे. कधी काळे कपडे घालून भगवान शिवाची पूजा करू करू नका. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून म्हणूनच शिवभक्तीमध्ये काळा रंग वर्ज्य मानलेला आहे. शंख आणि तुळशीशिवाय भगवान शं विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवाच्या पूजेमध्ये मात्र चुकून सुद्धा करू नका, कारण शिवपूजेमध्ये या गोष्टी निषिद्ध आहेत. भोलेनाथाला प्रसन्न करायचं असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित कामे तुमची पूर्ण होतील. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदाच फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्नसुद्धा खाऊ शकता.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.